हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे, मजेत ना? तर आज बघा व्हिडिओ आम्ही इथून स्टार्ट केलेला आहे. <laughs> जिथे केस विंचरायला बसले तिथूनच व्हिडिओ स्टार्ट केला आहे मी आज. आणि हे बघा इथे कोण बसलंय, इथे अनामिका बसली आहे माझ्यासोबत. हो ना पिल्लू, तू बसलीस ना? हो, हे बघा अनामिका तिथे बसली आहे. आणि हे बघा इथे असं तिला ना मशीनच्या वरती ठेवलंय हे बघा असं, कारण ना तिला पण असं यायचं असतं वरती वरती बघायला. केस विंचरताना मी काही करत असेल ना तर लगेच असं वरती येते. तर सकाळची माझी सगळी कामं आवरली टोटली आज, मस्त सगळं लवकर झालंय. चेतनसुद्धा गेलेला आहे कामाला आणि आम्ही आता जरा बसलोय मी आणि अनामिका. आताच नाश्ता वगैरे माझा झाला सकाळचा आणि म्हटलं की तुमच्यासोबत गप्पा मारू. <laughs> बोल, काय बोलायचं तुला, बोल. ए बघ कॅमेरा ऑन केला मी, बोल बोल. बोलतेस? हां बोलतेस? हां नाही बोलायचंस तुला? आज शांत शांत आहे आज आमची सोना, शांत शांत आहे. तिला ना इथे घातले आहेत ह्याच्यामध्ये शेंगदाणे बघा खायला, पण ती बघा बाहेर काढूनच खाणार बघा. काय तिला किती मी हे करते, त्याच्यामध्ये खा त्याच्यामध्ये खा, तरी पण हे बघा पक्षा प्राण्यांचं असंच असतं ना. मी पीठ घेतलंय चपातीसाठी हे बघा. आणि हे बघा अशी बुर्जी केली अंड्याची आज खूप दिवसानंतर. मिरची नाही घातली मी याच्यामध्ये बघा, तिखटच घालून केली मस्त अशी अंड्याची बुर्जी चेतनसाठी स्पेशल. ये फोटो काढूया चेतन. अनामिका, अनामिका काय ग फोटो काढूया तुझा? अंग साफ करते आमची सोना बघा, किती कामं असतात तिला, सगळं करते, स्वतःच स्वतःच करून घेते. <laughs> पक्ष. गुड इव्हनिंग सगळ्यांना. चला आता मी पण जरा खाली जाऊन येते, थोडं राऊंड मारून वगैरे येते, कारण की झाली आहे संध्याकाळ. <laughs> दिवाबत्ती वगैरे केली. आज चेतन अजून आला नाही आहे कामावरून, काय माहीत त्याला थोडं उशीर होणार आहे. मग अशी फोन केलेला मी त्याला, तर म्हणाला मला लेट होणार आहे, थोडं काम पण आहे जास्त. तर मग माझं पण सगळं थोडं आवरलं आहे, जेवण अजून करायचं आहे, पण ते येऊन करेन, काही जास्त वेळ नाही लागणार, अर्धा तास इनफ <laughs> असतो ना. आणि काही दोघांचंच करायचं आहे म्हटल्यावर होऊन जाईल लगेच. तर मी पण जरा जाऊन येते, मस्तपैकी फेरी मारून येते खालून एक, जरा बरं वाटेल मोकळ्या हवेमध्ये. अनामिकाला आतमध्ये ठेवलं येते बघा तिकडे, <laughs> कारण ती मग परत सगळीकडे अशी राहणार ना, तर मग मच्छर वगैरे पण आहेत ना, मच्छरांना सगळ्यांना हे केलं मी, म्हणजे मारले नाही आहेत तशा, म्हणून म्हटलं बाहेर नको, आतमध्येच राहू देत ती. हे बघा मंडळी, आमच्या सोसायटीमध्ये ना नारळ काढले होते त्या दिवशी, तर हे बघा असे सगळ्यांना ना दिले आहेत. हे बघा 5-5, आम्हाला पण 5 दिले आहेत, खूप मोठे आहेत. माहीत नाही याच्यामध्ये पाणी आहे का चेतन ह्याच्यामध्ये, ह्या मोठ्यामध्ये आहे ना, एकामध्ये नाही आवडत आहे त्याला, जरा फोडून टाकले पाहिजेत ना, म्हणजे असं बघूया आता कधी वेळ मिळतो तेव्हा फोडून घेऊया सगळेच.
एकामध्ये नाही वाटत आहे.
बघ कसे आहेत, किती मोठे मोठे. सोसायटीच्या मागच्या साईडला झाडं आहेत ही, आणि मग सगळ्यांना असे एकदाच काढतात आणि मग सगळ्यांना देतात असं. पिल्लू आता आपण आहे ना रील्स वगैरे बनवूया. हां हां आता रील्स वगैरे बनवून घेऊया आपण. हां हे बघ इथे तू दिसतेस, हे बघ याच्यामध्ये. आता मी रील्स वगैरे बनवतो आणि तुम्ही तर नक्की बघा आमच्या रील्स. हो ना, असं बोल, असं बोल कॅमेरामध्ये.
ए इकडे बघ, इकडे बघ. नाही, तिला नेलपेंट भेटली आहे ना, हे बघा आता मग ती नेलपेंट सोबतच राहणार. <laughs> इकडे बघा फायनली काय चालू आहे आमच्या मिस्टरांचं. बघा, दाखवा काय करताय.
मच्छी साफ करतोय.
इकडे बघा, पहिल्यांदा चालू आहे काहीतरी. ही कितीची आणली आहे?
100ची.
100ची. बघा केवढीशी आणली आहेत. आणि इकडे बघा काय करतोय चेतन. बोलतो मला करायचंय, मला करायचंय, शिकायचंय त्याला. बापरे, हे बघा, कर कर म्हटलं बाबा कर, काय करणार आता.
मच्छी साफ करतोय ते.
हो तेच ना, एवढं झालं की सांग मला काय ते. हां, मला असं वाटतं आयुष्यात पहिल्यांदा चेतन करत असेल हे, हो ना?
चालेल.
काय <laughs> मग जमतंय का?
हो साफ. जमतंय.
चला मंडळी, आता मी जेवायला बसतोय. हे बघा इकडे राईस केला, इकडे बघा चेतनने मस्त आज केलेला आहे मेनू. हे बघा छान असं केलंय त्याने. <laughs> आणि चेतन पण जेवायला बसला इकडे आणि आम्ही आता जेवायला बसतोय.
भूक लागली आज म्हणून.
हो, भूक लागली त्याला. आणि जेवलो वगैरे मंडळी, भांडी वगैरे घासून वगैरे झाली सगळी माझी, आवरली सगळी कामं. आणि खालून पण जाऊन आलो आम्ही आत्ताच जस्ट. मोबाईल घरी होता माझा, त्यामुळे खाली काही बोलता नाही आलं. आता घड्याळात वाजलेत 11:45, 11:45पेक्षा पण जास्त, म्हणजे 12ला आत्ता 10 मिनटं बाकी आहेत. तर चला मंडळी, हा आता मी आजचा ब्लॉग आहे तो माझा इकडेच एंड करते आणि आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलवर. चलो, till then bye, take care, good night.